आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त चंदनवाडी परिसरातील एक हजारहून अधिक ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष व स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या वतीने हा उपक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या प्रसंगी आमदार संजय केळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद देखील घेतले, त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देखील दिल्या. तर उपस्थित महिलांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर केक कापून या ठिकाणी आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस स्वामी फाउंडेशनच्या वतीने साजरा करण्यात आला. महेश कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करत अजूनही ज्येष्ठ नागरिकांसाठी असे कार्यक्रम आयोजित करण्याचं आश्वासन दिलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या ज्येष्ठ नागरिकांनी देखील आमदार संजय केळकर यांना दीर्घायुष्य आणि उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारचे आशीर्वाद देखील दिलेले आहेत. भर पावसामध्ये परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन या उपक्रमाचा आनंद घेतला.
आज या ठिकाणी महेश कदम आणि इथल्या आमच्या टीमच्या पुढाकाराने आम्ही छत्री वाटप आणि साखर हा उपक्रम राबवला जातोय. ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या छत्रीची गरज आहे. पावसाळा तोंडावर आहे, पावसाळा सुरू पण झालेला आहे आणि हे छत्र जे आहे ते केवळ पावसाळ्याच्या पुरती नाही, हे एका दृष्टीने प्रतिकात्मक आहे. सर्वच दृष्टीने त्यांच्या अडीअडचणीला आपण वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या कामाला धावून गेलं पाहिजे आणि ते देखील छत्र या माध्यमातून आम्ही देण्याचं त्यांना आश्वासित करतोय. आणि ही एक चांगल्या प्रकारची पद्धत आणि उपक्रम आहे. कुठलाही वाढदिवस असो, मागच्या वेळेला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना हेल्मेटचं वाटप केलं होतं. त्यामुळे लोकोपयोगी एका बाजूला उपक्रम करत असताना त्याची उपयुक्तता असताना काही त्याच्या माध्यमातून भावना देखील व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे उदंड असा प्रतिसाद या सगळ्या भागामधल्या हजारो लोकांना, नागरिकांना याचा आपण लाभ देतोय. मी महेश कदमला खूप सदिच्छा देईन, शुभेच्छा देईन की एक वेगळ्या अभिनव कल्पनेच्या माध्यमातून वाढदिवस कसा साजरा करावा, सामाजिक बांधिलकी ठेवून कसा करावा, याचं सर्वोत्तम उदाहरण हे छत्री वाटप आहे, साखर वाटप आहे, हेल्मेट वाटप.
साहेबांची इच्छा असते की माझं होर्डिंग पण लावू नका, कुठलाही बाऊ करू नका, ठाणेकरांना कुठलाही त्रास होईल असं काही त्रास देऊ नका, होर्डिंग लावून प्रदूषण करू नका, काही म्हणजे काही गोष्टी साहेबांच्या नाकारतात. मग काय मागच्या वर्षीपासून मनामध्ये एक विचार आणला की साहेब नेहमी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवतात. त्या अनुषंगाने मागील वर्षापासून वाढदिवसाला हा सामाजिक उपक्रमाची सुरुवात केली आणि आज ह्या विभागातील एक हजार ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्रीचं वाटप करतोय. छत्रीचं वाटप बरोबर त्यांना तोंड गोड करण्यासाठी एक किलो साखरही त्यांना देतोय. आज ठाणे शहरातील हा उपक्रम भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावा ही संकल्पना मी माझ्या मनात बाळगून पुढच्या वर्षीचा वाढदिवस हा शहरामधील संपूर्ण शहरातील नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करूनच करणार हे आपल्या समोर जाहीर करतो.